नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे जानेवारी महिन्यातील शेवटचा दिवस, एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? केंद्रीय गृह मंत्रालयाने दोन हजार पंचवीसच्या पद्म पुरस्कारांमध्ये किती पद्मविभूषण पुरस्कार विजेत्यांची नावे जाहीर केलेली आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक सी, एकूण या ठिकाणी सात पद्मविभूषण विजेत्यांची नावे जाहीर करण्यात आलेली आहेत. जर तुम्हाला असं विचारलं एकूण किती पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आले, तर एकूण एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आले. त्याच्यामध्ये सात पद्मविभूषण आहेत, एकोणीस पद्मभूषण आहेत आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. माझं थोडंसं या ठिकाणी तब्येत डाऊन असल्यामुळे मला सकाळी रेकॉर्डिंगला थोडासा त्रास झाला, आवाजामध्ये थोडंसं या ठिकाणी डिफरन्स येत होता, त्याच्यामुळे व्हिडिओ यायला थोडासा लेट झाला आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. कन्सिस्टन्सी असणं तुमच्या कामामध्ये हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. देशातील पहिले सेंद्रिय मत्स्यपालन केंद्र कोणत्या राज्यामध्ये बांधले गेलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सिक्कीम या राज्याच्या अंतर्गत देशातील पहिले सेंद्रिय मत्स्यपालन केंद्र उभारण्यात आलेलं आहे. सिक्कीमबद्दल तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तर शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजेच शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारं देखील सिक्कीम हे पहिलं राज्य बनलं आहे. हे झालं राज्याच्या बाबतीमध्ये. आणि लक्षद्वीप नावाचा जो काही केंद्रशासित प्रदेश आहे हा देखील शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे सिक्कीम. तर सिक्कीमबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग, राज्यपाल आहेत ओम प्रकाश माथुर आणि राजधानी आहे गंगटोक. एकच राष्ट्रीय उद्यान आहे खांग चेंड जोंगा आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रंगीत नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. डब्ल्यू एच ओने म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने अलीकडेच कोणता देश मलेरिया मुक्त घोषित केलेला आहे, डिक्लेअर केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जॉर्जिया नावाचा एक देश आहे, त्या देशाला या ठिकाणी डब्ल्यू एच ओने मलेरिया फ्री, मलेरिया मुक्त देश म्हणून या ठिकाणी घोषित केलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. शंभर वर्षाच्या प्रयत्नानंतर मागे एक न्यूज आली होती, इजिप्त या देशाला देखील मलेरिया मुक्त घोषित करण्यात आलं आणि अजून दोन देश आहेत ज्यांना डब्ल्यू एच ओने अलीकडेच या ठिकाणी मलेरिया मुक्त देश म्हणून घोषित केलेले आहेत. कोणकोणते? अझरबैजान आणि ताजिकिस्तान. ठीक आहे, या सर्व देशांना कोणी या ठिकाणी मलेरिया मुक्त घोषित केलं आहे तर डब्ल्यू एच ओने. तर लगेच आपण डब्ल्यू एच ओ बद्दल रिव्हिजन टाकूया. W H O full form आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संस्था मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत तेद्रोस ॲधोनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार आणि टोटल या ठिकाणी सदस्य देश आहेत डब्ल्यू एच ओचे वन नाईन्टी फोर, एकशे चौऱ्याण्णव. पुढचा प्रश्न, पीपल्स चॉईस अवॉर्ड श्रेणीमध्ये म्हणजे लोकांनी आवड केलेल्या श्रेणीमध्ये कोणत्या राज्याच्या झांकीला प्रथम स्थान मिळालेले आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेशची जी काही झांकी होती जी की सादर करण्यात आली होती त्याला या ठिकाणी पीपल्स चॉईस अवॉर्ड श्रेणीमध्ये पर्याय क्रमांक बी प्रथम स्थान या ठिकाणी मिळालेलं आहे. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? Rural cricket league R C L म्हटलं तरी काय हरकत नाही. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बिहार हे राज्य या ठिकाणी ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य या ठिकाणी ठरलेले आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. Bihar cricket association B C A अध्यक्ष राकेश तिवारी यांच्या नेतृत्वाखाली बिहारमधील सर्व जिल्ह्यांतील प्रतिभावान खेळाडूंसाठी बिहार ग्रामीण लीग बी आर एल आयोजित केली जाणार आहे. या हालचालींमुळे बिहार राज्य ग्रामीण क्रिकेट लीग आयोजित करणारे हे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. पर्याय क्रमांक ए बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बिहार राज्याची स्थापना झाली बावीस मार्च एकोणीसशे बाराला. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत या ठिकाणी आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने पहिला आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव हा जो काही फेस्टिवल आहे तो या ठिकाणी ऑर्गनाईज केलेला आहे, आयोजित केलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ देशाने फॉर the first time पहिला आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
दोन पॉईंट लिहून घ्या. नेपाळने चंगऱ्या पश्मिनाला प्रोत्साहन देण्यासाठी पहिला तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव आयोजित केला होता. नेपाळ हा उच्च गुणवत्तेच्या अस्सल पश्मिनाचा प्रमुख उत्पादक आहे. याही देखील तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर पर्याय क्रमांक डी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नेपाळ नेपाळचे नवीन अध्यक्ष बनलेत रामचंद्र पौडेल, नवीन उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, नवीन पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पाहूया पुढचा प्रश्न. इस्रोच्या अंतर्गत liquid propulsion system centre L P S C याचे नवीन डिरेक्टर संचालक म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एम मोहन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी इस्रोच्या अंतर्गत लिक्विड प्रोपल्शन सिस्टम सेंटर ज्याला एल पी एस सी म्हटलं जातं त्याचे नवीन संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. नवीन महसूल सचिव तुहिन कांता पांडे, मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्याधीश मुख्य न्यायाधीश आलोक आराधे, बी सी सी आयचे नवीन लोकपाल अरुण मिश्रा, सी आर पी एफचे नवीन महासंचालक Gyanendra Pratap Singh, U I D आयचे नवीन C E O Bhuvnesh Kumar, Maharashtra राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे, उच्च शिक्षण सचिव विनीत जोशी आणि सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक महेश कुमार अग्रवाल. पाहूया पुढचा प्रश्न. एच आय एल महिलांची हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीसची उद्घाटन आवृत्ती कोणी जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी ओडिसा वॉरियर्स यांनी या ठिकाणी वुमन्स हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीसची उद्घाटन आवृत्ती या ठिकाणी त्याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच जगातील पहिले खोल समुद्री रडार विकसित केले आहे जे उंच उडणारे विमान या ठिकाणी शोधू शकते? तर साधी गोष्ट आहे, पर्याय क्रमांक ए अशा प्रकारचे कुटाणे कोण करतं? तर पर्याय क्रमांक ए चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या देशाने जगातील पहिले खोल समुद्री रडार विकसित केलेले आहे जे उंच उडणारे विमान सहजपणे शोधू शकते. पुढचा प्रश्न, हनुमानांची बहात्तर फूट उंचीची मूर्ती कोठे स्थापित करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कर्नाटकमध्ये बेंगलोर या शहराच्या अंतर्गत बहात्तर फूट उंचीची हनुमानांची मूर्ती स्टॅच्यू या ठिकाणी स्थापित करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता कर्नाटकबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. याच ठिकाणी हनुमानांचा स्टॅच्यू या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. या ठिकाणी चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कद्रा, अलमाटी, कृष्णाराजा आणि पाचवा आहे नारायणपूर. पाहूया पुढचा प्रश्न, नागोबा जटारा सण भारतामध्ये कोणत्या ठिकाणी आयोजित केला जात असतो? तर या ठिकाणी केसलापूर नावाचं एक ठिकाण आहे तेलंगणा राज्याच्या अंतर्गत. याच्यावरती ऑलरेडी परीक्षेमध्ये एकदा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर नागोबा जटारा फेस्टिवल हा भारतामध्ये तेलंगणा राज्यातील केसलापूर या ठिकाणी आयोजित केला जात असतो. पुढचा प्रश्न, एटिकोपका खेळणी अलीकडेच बातम्यांमध्ये खूप साऱ्या या ठिकाणी चर्चेत आल्या होत्या. तर या ठिकाणी प्रश्न काय आहे, तर कोणत्या राज्याच्या चारशे वर्षाच्या जुन्या या परंपरेचा हिस्सा आहेत या खेळण्या? एटिकोपका खेळण्या असं त्याचं नाव आहे. तर पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्याच्या चारशे वर्ष जुन्या परंपरेचा हा एक हिस्सा आहे. ठीक आहे, आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक पॉईंट लिहून घ्या, सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे हे देखील आंध्र प्रदेशमध्ये आहे. शेवटचा प्रश्न, कोणत्या देशाने पॅरिस हवामान करारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक A U S A, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हे जे काही पॅरिस क्लायमेट जे काही ॲग्रीमेंट होतं याच्यामधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे पॅरिस हवामान करारातून, बरोबर? कोणी? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, इस्रोने श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून आपली कितव्या क्रमांकाची मोहीम प्रक्षेपित केलेली आहे? पंच्याण्णव क्रमांकाची, अठ्ठ्याण्णव क्रमांकाची, शंभराव्या क्रमांकाची की एकशे पाचव्या क्रमांकाची? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे.
पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?